नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिक्षण सप्ताह दिवस पहिल्या निमित्ताने गशी डामसे साहेब व केंद्र प्रमुख पवार साहेब यांची आकस्मिक भेट. नांदूर शिंगोटे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण सप्ताह दिवस साजरा करण्यात येतोय. आज शिक्षण सप्ताहाचा पहिला दिवस असल्याने गट शिक्षणाधिकारी डामसे साहेब व केंद्र प्रमुख पवार साहेब यांनी कार्यक्रमाप्रसंगी भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांकडून काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षक कर्मचारी या कार्यक्रमास हजर राहिले. शिक्षणाधिकारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा अशा प्रकारचे कार्य कायम सुरू राहिले पाहिजे असे सांगितले. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सुनील थेटे, लीलावती बडे, वंदना शेळके, पल्लवी भालेराव, वैशाली आबाने, अमृता बर्वे, पल्लवी देशमुख, आरती साळुंके हे शिक्षक वृंद कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिले.
स्वरा, चल.
Fenugreek.
तू ऐक, तू हे वाचती का हे वाचते? हे वाचतीये ना? नक्की बघा, मला सांग का हे वाचते? हे वाचतीये ना? मग स्पेलिंग पण वाचायचं आणि त्याचा उच्चार पण वाचायचा. हां.
B R I N J A L, brinjal. F E N U G R E E K, fenugreek. S P I N A C H, P spinach. P U M K I N, pumpkin. C A R R A O T, carrot. B I double T E R, bitter. G U A R D, guard.
हां हां पूर्ण आहे हा, एकच शब्द आहे. हां, परत वाच.
Bitter gourd. T
व्यवस्थित वाच, परत वाच.
B I double T E R G U A R D, bitter gourd.
Okay.
T O M A T O, tomato. T A.
Very good, very good. वाचलं नाही आता तू, परत वाच.